नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे की दिव्यांगासाठी जयपूर स्टॉल म्हणजे रोटरी क्लब यांनी आपल्यासाठी एक शिबिर आयोजित केले आहे. त्या शिबिराला अवश्य दिव्यांगांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. ते शिबिर कुठे आहे आणि कसे मिळेल तुम्हाला, याबद्दल आज मी माहिती सांगणार आहे मित्रांनो तुम्हाला. हे शिबिर आहे मित्रांनो, सातारा या जिल्ह्यामध्ये आहे आणि या शिबिराचा सर्व दिव्यांगांनी लाभ घ्यावा. निधी चॅरिटेबल ट्रस्ट म्हणजे मुंबई या ट्रस्टने आयोजित केला आहे मित्रांनो. आयोजित आहे दिव्यांगासाठी विनामूल्य वाटप, म्हणजे जो पण दिव्यांगांना कोणता पण एखादा हात लागत असेल, पाय लागत असेल, त्यासाठी विनामूल्य वाटप आहे. तेच आज आपण बघणार आहे आणि तुम्ही पण बघू शकता. तेच आज तुम्हाला माहिती सांगणार आहे. जयपुर फुट आणि रुग्णासाठी कुबड्या, कृत्रिम हातपाय याचा वाटप आहे मित्रांनो. ते तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला या शिबिरामध्ये आयोजित म्हणजे तुम्हाला सहभागी व्हावं लागेल. सहभाग कसा घ्यायचा, कुठे घ्यायचा, ते पण मी तुम्हाला समोर सांगतो. तुम्ही या शिबिराचा लाभ अवश्य घ्यावा. आणि या शिबिराचं मोजमाप घेण्याचा कॅम्प दिनांक आहे मित्रांनो, रविवार दिनांक 1 डिसेंबर व सोमवार दिनांक 2 डिसेंबर 2024 रोजी आहे. वेळ आहे सकाळी 9 ते दुपारी 5:30 वाजेपर्यंत. आणि मित्रांनो, 1 आणि 2 तारखेला डिसेंबरची तारीख आहे. या तारखेला तुम्ही सकाळी 9:30 ते 5:30 वाजेपर्यंत या कॅम्पमध्ये जाऊ शकता. आणि याचा ॲड्रेस पण तुम्हाला मी सांगतो. स्थळ आहे श्री कृष्णामाई सांस्कृतिक केंद्र, सोमवारपेठ, पत्ताचा कोट, कराड इथे ह्या आयोजित शिबिर आहे. म्हणजे कराडमध्ये हे शिबिर आहे सातारा जिल्ह्यामध्ये. तुम्ही यामध्ये तुम्हाला लोकेशन पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार, तुम्ही त्या लोकेशनवर जाऊन तुम्ही या शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा. आणि मित्रांनो, डिस्ट्रिक्ट गव्हर्नर डॉक्टर सुरेश बाबू यांनी हे आयोजित केलं आहे. यासाठी पार्टनरशिप कोण कोणी दिली आहे तर तुम्ही बघू शकता, Rotary Club of Malkapur, Rotary Club of Karad, Rotary Club of Umbraj, Rotary Club of Patan यांची पार्टनरशिप म्हणून आहे आणि रोटरी क्लब ऑफ मलकापूर याची पार्टनरशिप आहे. तर तुम्हाला अवश्य या योजनेचा आणि शिबिराचा लाभ घ्यावा. तुम्हाला ज्यांना कोणाला कुबड्या, कृत्रिम हात, कृत्रिम पाय लागत असेल, ज्यांनी पाहिजे असेल त्यांनी या शिबिराचा लाभ अवश्य घ्यावा. आणि अशाच बऱ्याच योजना आहेत. तुम्ही इकडे बाजूने बघू शकता, माझं पोस्टर पूर्ण तुम्हाला दिसत आहे. यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर पण दिसत आहे. तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करून पण विचारू शकता ॲड्रेस वगैरे. आणि अशाच माहितीसाठी मला वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळी माहिती देत राहील मित्रांनो. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या माहितीला दिव्यांगपर्यंत पाठवा. धन्यवाद मित्रांनो.